पाहत आहात Bhagirath Raja 24.
नाल्याला पूर आल्याने शेतकरी यांचा गाय व गोरा पुराच्या पाण्यात गेला वाहून. सावळी सदोबा परिसरातील उमरी कोपेश्वर येथील घटना. सावळी सदोबा, आर्णी तालुक्यातील सावळी सदोबा परिसरातील उमरी कापेश्वर येथील शेतकरी दत्तात्रय समीर यांच्या शेतात काम करणारा सालगडी रामदास तोडसाम संध्याकाळी शेतीची कामे करून घरी येत असताना अचानक शेत रस्त्यावर असलेल्या उमरी कापेश्वर ते झापरवाडी या रस्त्याच्या मार्गावरील नाल्याला मोठ्या प्रमाणात पावसाचा पूर आला. दुपारपासून चालू असलेले मुसळधार पावसामुळे परिसरातील शेतक-यांच्या शेतातील सर्व कामे बंद झाली होती. शेत शिवारातील सर्व शेतकरी, शेतमजूर आपापल्या घराच्या दिशेने निघाले होते. नाल्याला आलेल्या पुराचे पाणी वाढत असल्याने संध्याकाळ झाली, घरी जायचं कसा असा विचार करून अलगड्याने पुराच्या पाण्यातून मार्ग काढला. मात्र बैलगाडी आणि गाडीला मागे गाय आणि गोरं बांधून पुराच्या पाण्यातून मार्ग काढत असताना अचानक पुराचे पाणी वाढल्याने गाडीमागे बांधून असलेली गाय व गोरं पाण्यात वाहून गेले. नाल्याला पाणी मोठ्या प्रमाणात असल्याने दूरदूर पर्यंत गायी आणि गो-याचा कुठेच पत्ता लागला नाही. या घटनेमुळे शेतक-याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. या घटनेतील सालगडी, बैलगाडी पुराच्या पाण्याबाहेर सुखरूप निघाले, मात्र गाडीमागे बांधून असलेली गाय व गोरा पाण्यात वाहून गेल्याने शेतकरी हताश झाला आहे.